जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर हे बघू शकता आपला सर्जा राजाची जोडी कशी वाटते. तर हे मला खरं सुवर्णताईने दिलेले बैल आहेत. त्याच्यावर त्यांच्या घराचं काम सुरू होतं आणि मला आवडले होते त्यांचे बैल. तर मग त्यांना मी म्हटलं होतं गावावरून मला घेऊन या, मग ते त्यांना काही जाणं होत नव्हतं, ते त्यांनी मला त्यांचे बैल दिले आणि खूप मोठे आहेत. आपल्या आर्ट रूमची शान आहेत हे खरं. पण इकडे कसं होतं, मुलं जेव्हा ड्रॉइंग क्लासला येतात तर खूप मग धडधड करतात आणि मग फुटू नये म्हणून मग मी त्यांना दुसरीकडे ठेवल्या. तर आत्ता थोडंसं कलरिंग केलं आहे. बिचाराचे दोन वेळा शिंगं तुटले होते, जॉईन केले. आणि हे आपलं सर्जा राजाची जोडी. आज दिवसभर मी आत्ताच आज बैलपोळा, बैल सोमवती अमावस्या पण आहे आज आणि त्यामुळे आज भरपूर कामं होती. प्लस मी आज सगळं किचनचं साफसफाई काढली होती सकाळपासून, म्हणजे सकाळची मॉम ड्युटी वेगळी, प्लस आज 1 वाजल्यापासून जे काम सुरू केलं होतं 6:30 वाजेपर्यंत माझं सगळं किचन क्लिनिंग झालं, डीप क्लिनिंग केली. आता गणपती बाप्पा येणार आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा किचन आवरून घेतलं सगळं, तर त्यामुळे वेळ मिळाला नाही. मग संध्याकाळचं परत दिवे लावण्याचा टाईम, शुभंकरोती वगैरे. आणि मग आता फायनली थोडंसं बैलांना कलर केलं, आता यांची पूजा करून घेते. तर आज हेच सांगायचं होतं. आणि आज असं झालं की मला म्हणजे गावचे भरपूर व्हिडिओज आहेत, पण त्याचे एक स्टेप बाय स्टेप सिरीज येतील, त्या तुम्ही एन्जॉय करा. मला असं वाटतं की आता तुम्ही सगळे पण खूप बिझी असणार आहे गणपती बाप्पाच्या सगळ्या तयारीत. गौरी येतील आता, गौरी गणपती. तर उद्या आता उरलेली सगळी कामं करायची आहेत, प्लस शॉपिंग करायची आहे गणपती बाप्पाची, भरपूर कामं आहेत असं. आणि आपला बाप्पा तर तयार झाला आहे, त्याला पण अजून बरंच सजवायचं आहे, पण आता तो थोडंसं सुकल्यानंतर त्याचं काम होईल. आणि उद्या आपल्या आर्टच्या क्लासच्या मुलांचं गणपती बाप्पाचं वर्कशॉप आहे, त्यामुळे एकंदरीत आता इतकी सगळी धामधूम आहे. त्यामुळं आता इथून येणारे जे व्लॉग आहेत ते मी असेच बनवेन की जे तुम्हाला मध्ये मध्ये अपडेट देत जाईन. बाकीचे जे गावच्या गावी गेलो होतं त्याच्या सिरीज स्टेप बाय स्टेप येतील. तर आता मी ॲक्रेलिक कलर पेंट केला आणि लहानपणाची पण खूप आठवण आली. माझे आजोबा खूप हौशी होते आणि त्यांच्याकडे 4 बैलगाड्या, बैल जोड्या होत्या आपल्याकडे आणि ती इतकी सुंदर बैलं असायची ना आपली, म्हणजे मी खूप मिस करते त्यांना. आज तर हे आपण मूर्त्या रूपामध्ये त्यांना पूजा करतो, पण आम्हाला चांगलं आठवते की आमच्याकडे म्हणजे आपल्या शेतामध्ये एक विष्णू मामा म्हणून एक गडी होते कामाला. तर ते आणि आम्ही सगळे बच्चे पार्टी म्हणून ना ते बैल धुवायचो, त्याच्यावरती ते कांद्या कट करून ना त्याच्यावरती आम्ही ते प्रिंट मारायचो. आजी आई पुरणाची पोळी बनवायची.
आणि मग ते हलगी लावून ते बैलांना इथे पण ते गोंडे वगैरे असायचे खूप मस्त. आणि मग त्या बैलांना सगळ्या गावात फिरून आणायचं आणि ते पुरणपोळी मग त्यांना ओवाळला जायचं. तर खूप मजा असायची लहानपणी. ह्या सगळ्या गोष्टी मी खूप मिस करते. आता आमच्या मुलांना आम्ही ह्या सगळ्या म्हणजे गोष्टी रूपातच सांगतो. प्रत्यक्षात आपल्या गावी पण करतात खूप छान. आपल्याला तुम्हाला तर माहितीच आहे, गिरवली गावात तर आपल्याकडं म्हणजे गाईगुरु म्हणजे आपल्या परिवारातलाच एक भाग असल्यासारखा आहे. म्हणजे इतकं प्रेम केलं जातं त्यांच्यावरती. पण ह्यावर्षी नाही करायचं होतं, त्यामुळं नाही केलं तिकडे. पण आता म्हटलं चला, हे आज बैलपोळा आहे आणायचे, तर आता थोडंसं कलरिंग केलं आहे यांना मी आणि सजवलं. तर लहानपणीच्या खूप आठवणी आल्या. आणि नक्कीच हा आपला बळीराजा आहे आणि बळीराजाचं तो एवढी काय बोलू आता, म्हणजे ह्याच्या कष्टाशिवाय शेतकरी राजा काहीच करू शकत नाही. तर त्या सगळ्या सगळ्या शेतकरी राजांना आणि बळीराजाला पण मानाचा मुजरा. तर आता काय बोलू, आता व्लॉगिंग हे असेच येतील, खूप गडबड आहे सध्या, सगळा गोंधळ सुरू आहे, अजून जेवण बनवायचं आहे. चला तर मग तुम्हाला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा. आणि मला अजून आठवतं की जेव्हा आपले बैल आम्ही सजवायचो त्या दिवशी माझे आजोबा खूप लाड करायचे. इवन त्यांचे नजर पण काढली जायची जेव्हा ते वरात त्या बैलांची निघायची तेव्हा. आणि त्या दिवशी त्यांना एक दिवस आराम असायचा. तर अशी ही बळीराजाची गोष्ट आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी मी तुमच्याबरोबर शेअर केले. चला तर मग मी माझा ब्लॉग आता इथेच संपवते. छोटासा ब्लॉग आहे. जाता जाता एक अपडेट. जय हिंद, जय महाराष्ट्र.